JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
महाराणा प्रताप हे भारतीय इतिहासातील सर्वात प्रसिद्ध योद्धे आणि शासकांपैकी एक होते, जे त्यांच्या अटल धैर्य आणि त्यांच्या मातृभूमीवरील समर्पणासाठी प्रसिद्ध होते. पंधराशे चाळीस मध्ये सध्याच्या राजस्थानमधील मेवाड राज्यात जन्मलेले ते राजपूतांच्या सिसोदिया कुळातील होते. हा समुदाय त्यांच्या शौर्य आणि निष्ठेसाठी ओळखला जातो. प्रताप हे मेवाडचे शासक महाराणा उदयसिंह द्वितीय यांचे पुत्र होते. लहानपणापासूनच त्यांनी शौर्य आणि नेतृत्वाचे गुण प्रदर्शित केले. त्यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतर पंधराशे बहात्तर मध्ये सम्राट अकबराच्या नेतृत्वाखाली विस्तारत असलेल्या मुघल साम्राज्याच्या अशांत काळात प्रताप सिंहासनावर बसले. शांतता शोधणाऱ्या किंवा युतीसाठी स्पर्धा करणाऱ्या अनेक शासकांपेक्षा वेगळे प्रताप यांनी मुघल वर्चस्वाचा तीव्र प्रतिकार करण्याचा निर्णय घेतला. महाराणा प्रताप यांचे जीवन अकबराच्या सैन्याविरुद्ध अथक प्रतिकाराने भरलेले होते. मुघल सम्राटाने मेवाडला आपल्या ताब्यात आणण्याचे ध्येय ठेवले होते, परंतु प्रताप यांची स्वातंत्र्याप्रती असलेली वचनबद्धता कधीही डगमगली नाही. त्यांच्या लष्करी कारकिर्दीतील सर्वात उल्लेखनीय घटना म्हणजे पंधराशे शहात्तर मध्ये हल्दीघाटीची लढाई. मर्यादित संसाधने आणि कमी सैन्यासह लढलेला एक भयंकर संघर्ष. जरी ही लढाई रणनीतिकदृष्ट्या अनिर्णित होती, तरी प्रताप यांचे शौर्य आणि सामरिक कौशल्य प्रसिद्ध झाले. लढाई हरल्यानंतरही ते पळून गेले आणि वर्षानुवर्ष मुघल सैन्याला त्रास देत गनिमी युद्ध करत राहिले. महाराणा प्रताप यांचा प्रतिकार राजपूत शौर्य आणि देशभक्तीचे प्रतीक बनला. ते केवळ एक योद्धा नव्हते, तर एक न्यायी शासक होते, ज्यांना आपल्या लोकांची आणि त्यांच्या स्वातंत्र्याची खूप काळजी होती. त्यांचे जीवन शौर्य, लवचिकता आणि आपला देश आणि त्याच्या तत्वांप्रती अटळ निष्ठा या गुणांचे उदाहरण देते. प्रताप यांच्या बलाढ्य मुघल साम्राज्याविरुद्धच्या अटल भूमिकेने भारतीयांच्या पिढ्यांना स्वातंत्र्य आणि दडपशाही विरुद्धच्या प्रतिकाराचे महत्त्व पटवून दिले. राजस्थान आणि संपूर्ण भारतात त्यांचे जीवन गाणी, कथा आणि सांस्कृतिक चित्रणांद्वारे साजरे केले जाते, ज्यामध्ये त्यांना शौर्य आणि बलिदानाचे प्रतीक म्हणून चित्रित केले जाते. महाराणा प्रताप यांची कहाणी प्रतिकार आणि राष्ट्रीय अभिमानाच्या भावनेचा एक शक्तिशाली पुरावा आहे. प्रचंड अडचणींना तोंड देऊनही त्यांचे धाडस आणि त्यांच्या तत्वांप्रती समर्पण लाखो लोकांना प्रेरणा देत आहे. त्यांचा वारसा आपल्याला प्रतिकूल परिस्थितीत खंबीरपणे उभे राहण्याचे आणि न्याय आणि स्वातंत्र्यासाठी लढण्याचे महत्त्व शिकवतो. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.